ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
रक्षाबंधनाचे औचित्य साधून वामनराव महाडिक विद्यालयाचा अभिनव उपक्रम. वामनराव महाडिक विद्यालयाच्या सहकार्यासाठी तळेरे रिक्षा संघटना सदैव तत्पर. राजकुमार तळेकर. रिक्षा संघटनेचा प्रत्येक सदस्य वामनराव महाडिक विद्यालयाच्या सहकार्यासाठी सदैव तत्पर असेल, असे प्रतिपादन तळेरे रिक्षा संघटना अध्यक्ष राजकुमार तळेकर यांनी व्यक्त केले. ते वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय तळेरे तसेच श्रावणी कॉम्प्युटर तळेरे यांच्या संयुक्त विद्यमाने बस स्थानकासमोर रिक्षा संघटनेच्या परिसरात रक्षाबंधनाचा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी त्यांनी प्रतिपादन केले. यावेळी भाजपचे कणकवली तालुका अध्यक्ष दिलीपभाई तळेकर, सरपंच हनुमंत तळेकर, माजी उपसरपंच दिनेश मुद्रस, रिक्षा संघटना उपाध्यक्ष व शाळा समिती सदस्य संतोष तळेकर, टेम्पो संघटना अध्यक्ष रवींद्र तळेकर, सहा सीटर संघटनेचे सदस्य निलेश तळेकर, विजय पेडणेकर, रिक्षा संघटना सहखजिनदार संजय राऊत, माजी तळेरे रिक्षा संघटना उपाध्यक्ष प्रकाश कुमठेकर, पत्रकार गुरुप्रसाद सावंत व संजय खानविलकर, श्रावणी कॉम्प्युटरचे सर्वेसर्वा श्री व सौ सतीश मदभावे उपस्थित होते.
रक्षाबंधनाचा दिवस हा भाऊ बहिणीचा प्रेमाचा दिवस आहे आणि या दिवशी प्रशालेच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी यांनी हा अभिनव उपक्रम घेतल्याबद्दल प्रशालेचे प्राचार्य अविनाश मांजरेकर व सर्वांचे कौतुक, असे प्रतिपादन शाळा समिती सदस्य व व्यापारी संघटना अध्यक्ष प्रवीण वरुणकर यांनी केले. रिक्षा संघटना, टेम्पो संघटना तसेच सहा सीटर संघटना या सर्वांचे प्रशालेला नेहमीच मोलाचे सहकार्य असते आणि ते असेच सातत्याने टिकवण्यासाठी रक्षाबंधनाचे औचित्य साधून सर्व सदस्यांना राखी बांधण्याचे भाग्य आमच्या प्रशालेला लाभल्याबद्दल आम्ही सर्वांचे ऋणी आहोत, असे प्रतिपादन प्रशालेचे प्राचार्य अविनाश मांजरेकर यांनी व्यक्त केले. नशाबंदी मंडळ सिंधुदुर्ग यांचा एक राखी व्यसनमुक्तीच्या वचनाची या उपक्रमांतर्गत समाजातील प्रत्येक शक्य असलेल्या व्यक्तींना व्यसनमुक्तीची राखी बांधून आपण व्यसनमुक्त राहूया असा संदेश या उपक्रमातून सौ श्रावणी मदभावे यांनी दिला. यावेळी विविध धान्यांपासून तयार केलेली प्रतिकात्मक राखी व्यसनमुक्तीची राखी तयार करण्यात आली. प्रशालेचे प्राचार्य अविनाश मांजरेकर यांच्या संकल्पनेतून सहाय्यक शिक्षक P N Kanekar, N P Gawathe तसेच सर्व वर्ग शिक्षक, इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने प्रशालेत राखी स्पर्धा हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी प्रशालेमध्ये घेण्यात आलेल्या राखी स्पर्धेत प्रथम तीन क्रमांक व उत्तेजनार्थ दोन क्रमांक प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे. प्रथम गट पाचवी ते सातवी मृण्मयी निलेश पवार, आरोही अजित गोसावी, आरोही स्वप्नील पवार, विराट निलेश पवार, शुभांगी विजय घाडी. द्वितीय गट आठवी ते दहावी प्रियांका प्रकाश शिंदे, आर्या संतोष गुरव, अथर्व भूषण तळेकर, तन्वी गंगाराम राठोड, मयुरी मनोज सुतार. तृतीय गट अकरावी व बारावी तन्वी घाडी, अनुश्री वळंजू, आयुष सुतार, चैताली तळेकर, निशांत घाडी. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रशालेचे प्राध्यापक सचिन शेटे यांनी केले. Number one Nirdhar news, Talere.